Good morning.
Good morning, good morning ma'am.
मी स्वप्नाली गोसावी, पिंपळगाव बसवंत येथून बोलतीये. मला या फॅमिलीत येऊन 5 महिने कंप्लीट झाले आणि या फॅमिलीत मी फक्त वजन कमी करण्यासाठी, डिसऑर्डर मला बाकी काही नव्हते आणि या फॅमिलीत येऊन मी 13 किलो वेट लॉस केला आहे. आणि
यस, क्लैपिंग करना है सबको. 13 kg weight loss KIA है मैम ने. Yes ma'am.
मी या फॅमिलीत येऊन मी खूप आनंदी आहे सर. दिवसभर एनर्जी राहते माझ्यामध्ये. आणि मी स्वतः शेतकरी आहे, शेती करते मी. पण म्हणतात बुवा, शेती केल्याने वजन कमी होत नाही, ते खरं आहे.
खूप छान.
आणि मी ऑल न्यूट्रिशन घेते सर.
येस मॅम, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण शेतकरी आहात, शेतीमध्ये दिवसभर आपण काम करतो, मग आपलं 13 किलो वेट वाढलं, बरोबर? तरी सुद्धा आपलं 13 किलो वेट वाढलं. आता बऱ्याचशा महिला कॉलवर आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की मी तर दिवसभर काम करते घरचं, शेतातलं किंवा इतर काही, तर माझं खूप हे हे होतो, हालचाल होते, बरोबर आहे? तर त्यांना तुम्ही काय सांगाल आपल्या व्यायाम आणि काम ह्याच्याबद्दल?
हो, व्यायाम केल्याने पूर्ण शरीराची हालचाल होते आणि शेतीचं काम माणूस कसं करतं, शेतीचं काम करत राहतं माणूस आणि त्यानुसार खानपानाची सगळी सवय बदलून जाते. सकाळी 10 वाजता जेवायचं, परत बायकांबरोबर 2 वाजता जेवायचं सुट्टी झाल्यावर. म्हणजे आपण शेतामध्ये म्हणतो बुवा, शेतामध्ये जेवण जास्त जातं, जे आलं ते खायचं. आणि वर्कआउट केल्याने माणसाला, वर्कआउट जे तुम्ही सांगतात, प्रॉपर माणूस डाएट करतं, जे शरीराला लागतं तेच घेतं. तसं शेतामध्ये नाही, जे खातं. त्याच्यामुळे मी वर्कआउट.
येस, खूप छान मॅडम, आपण खूप चांगला संदेश दिलेला आहे येथे की नक्कीच आपण ज्यावेळेस वर्कआउट करतो, आपला आहार चेंज बदलतो, तर आपली जीवनशैली बदलतो, तर नक्कीच आपल्यामध्ये अमेझिंग असे बदल होत असतात. आणि आपलं जे दिवसभराचं काम आहे ते आपलं व्यायाम नसून एक्झर्शन आहे. येस, तर प्रत्येकांना मी हेच सांगेल की मॅडम शेतकरी असून सुद्धा त्यांना ती गरज पडली व्यायामाची आणि 13 kg weight loss करून आज फिट अँड फाईन आहेत आणि दररोज सातत्याने न चुकता वर्कआउटला ते असतात आणि ऑल न्यूट्रिशन घेतात. येस, आपला रिझल्ट अमेझिंग आहे मॅडम. पुन्हा आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Yes, thank you so much.
Thank you sir.